तर Sudhir Mungantiwar यांनी अन्य सुद्धा हल्लाबोल केलेला आहे. दोन महिन्यात ठाकरे आणि पवार गट विस्कळीत होईल असं सुद्धा Sudhir Mungantiwar यांनी म्हटलेलं आहे. Sudhir Mungantiwar यांची संपूर्ण मुलाखत थोड्याच वेळात तुम्ही जय महाराष्ट्रावर पाहणार आहात. मात्र Sudhir Mungantiwar यांनी Uddhav Thackeray आणि Sharad Pawar यांच्या गटावर जोरदार हल्लाबोल केला आहे. हे दोन्ही गट विस्कळीत होतील असं Sudhir Mungantiwar यांनी म्हटलं आहे.
नाही, ते सत्तेविना तर जगू शकत नाही, कारण त्यांचा डी एन ए हा सत्तेसाठीच आहे. आणि हे तर Sharad Pawar साहेबांचंही उदाहरण आहे. पुलोदची स्थापना किंवा एकोणीसशे नव्याण्णवमध्ये ज्या पंचवीस मे एकोणीसशे नव्याण्णवला माननीय सोनियाजींनी यांना पक्षातून निलंबित केलं, पक्षाचा बाहेरचा दरवाजा दाखवला, दहा जून दो एकोणीसशे नव्याण्णवला यांनी नवीन पक्ष केला आणि पुन्हा ऑक्टोबरमध्ये निवडणुका झाल्या, पुन्हा एकत्र आले. तुम्ही एकोणीसशे नव्याण्णवचा काँग्रेसचा जाहीरनाम्याची प्रस्तावना वाचा, तुमच्या लक्षात येईल काँग्रेसने किती निम्न शब्दामध्ये उपयोग केला आहे. तुम्ही खरंच वाचली पाहिजे आणि शक्य असेल तर तुमच्या टी व्हीवरती दाखवली पाहिजे. आणि म्हणून Sharad Pawar साहेबांचा पक्ष असेल किंवा उद्धवजींचा पक्ष असेल, हे सत्तेविना दीर्घकाळ टिकणार नाही. आणि मला व्यक्तिगत रीतीने वाटतं की दोन महिन्यानंतर यांच्यातले काही आमदार स्वतःहून संपर्कही करण्याची शक्यता नाकारता येईल.